नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
सुमन फुटबॉल क्लब विरुद्ध इलाईट फुटबॉल क्लब. सुमन फुटबॉल क्लबने पहिला क्रमांक पटकावला. अहिल्यानगर प्रतिनिधी. जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे दिवंगत माजी सचिव गॉडविन डिक यांच्या स्मरणार्थ आयोजित गॉडविन कप फुटबॉल स्पर्धेत रोमांचक सामने पाहायला मिळाले. उपांत्यपूर्व फेरीत बाटा एफसी आणि एलिट एफसी यांनी प्रभावी खेळ करत उपांत्य फेरीत मजल मारली. रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी झालेल्या अंतिम सामन्यात एलिट फुटबॉल क्लब विरुद्ध सुमन फुटबॉल क्लब अशी थरारक लढत रंगली. दमदार खेळ करत सुमन फुटबॉल क्लबने स्पर्धेतील पहिला क्रमांक पटकावला. भुईकोट किल्ला मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेचे आयोजन फिरोदिया शिवाजियन्स अकॅडमीच्या वतीने जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या अधिपत्याखाली तसेच डिक परिवाराच्या सहकार्याने करण्यात आले. स्पर्धेचे हे दुसरे वर्ष असून नगर जिल्ह्यातील फुटबॉलप्रेमी मोठ्या संख्येने सामन्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. यावर्षीच्या स्पर्धेत जिल्ह्यातील 12 संघांनी सहभाग नोंदवला. फुटबॉल खेळाला चालना देणे, तरुण खेळाडूंना संधी व प्रोत्साहन देणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश असल्याचे पाहुण्यांनी नमूद केले. दिवंगत गॉडविन डिक यांचे फुटबॉल क्षेत्रातील योगदान आणि खेळाडू घडविण्याचे कार्य प्रेरणादायी असल्याचेही त्यांनी सांगितले. अंतिम सामन्यातील विजयाबद्दल प्रतिक्रिया देताना सुमन फुटबॉल क्लबचे ऑनर तालेवर सेवकराम गोहेर म्हणाले की संघाने जबरदस्त जिद्द आणि टीमवर्कच्या जोरावर हा मानाचा किताब पटकावला. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी गॉडविन डिक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच आकाशात फुगे सोडून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष खालिद सय्यद, सचिव रोनप फर्नांडिस, सहसचिव प्रदीप जाधव, सदस्य विक्टर जोसेफ, फिरोदिया शिवाजियन्स अकॅडमीचा कोर कमिटीचे सदस्य पल्लवी सेंगाणे, अभिषेक सोनावणे, श्रेया सागडे, राजेश अँथनी, सचिन पठारे, ज्येष्ठ खेळाडू मयूर गोरखा आदींसह खेळाडू व मान्यवर उपस्थित होते.
I just wish he knew.
Ahmednagar district football association की ओर से फिरोदिया शिवाजियंस और डिक परिवार का मैं धन्यवाद करता हूं कि उन्होंने इस टूर्नामेंट को ऑर्गेनाइज किया और सफल भी किया है.
अभी आने वाले जो टाइम में पहला तो अपना डिस्ट्रिक्ट लीग जो है वो शुरू करने वाले हम, पर डिस्ट्रिक्ट लीग के लिए आपका CRS पे होना सबसे ज़रूरी है। काफ़ी क्लब्स का CRS हो चुका है, कुछ क्लब्स का CRS बाकी है। प्लीज़ अपना CRS complete करिए and we will have the tournament only on CRS. जो टीम का CRS नहीं, वो पार्टिसिपेट।
स्वागत सगळ्यांचं, all players, supporters, coaches, team owners and the members of the Ahmednagar District Football Association. पहिल्यांदा सर्वप्रथम सुमन FC Godwin cup जिंकल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Also let us congratulate Elite FC, the runner up. Hard luck, you will have a better chance next time. There were यावर्षी 12 संघांनी भाग घेतला होता. टोटली आम्हाला ADFAचा चांगला सपोर्ट झालेला आहे, specially Khalid sir, Pradeep sir, Raju sir आणि Vicky, Victor Joseph and of course Ron Fernandes. Thank you very much, कारण का ही टुर्नामेंट ऑर्गनाईज इकडं करायला थोडीशी डिफिकल्टीज आहेत, त्याच्यामध्ये सगळे तुम्ही पार पाडून दिलेले आहे. Thank you. आज today unfortunately our president of the association आणि co owner of Firodeshi Visions is not in Pune, in I mean sorry, not in Ahmednagar. That is why he cannot come. On behalf of him, I would like to thank the Ahmednagar District Football Association for supporting, and especially Rana Saab, our senior most member, who is always like a rock of pillar behind us, supporting us. Special thanks to the referees for organizing this, I mean, holding the matches properly, all the coaches and my support staff, माझी सिनियर टीम ज्यांनी भरपूर मदत केली टुर्नामेंट हे करायला, त्याचबरोबर माझी core committee like Shreya, Pallavi, Rajesh, Xavier, Abhishek, Sachin, everyone. Anyway, या ॲज अ ADFA member मला एक सांगायचं आहे की we have lot of line up for tournaments for this year. I request Ronak to just tell about it. Ronak.